आपण आता धर्मवीरगड पाहून भवानी मातेच्या मंदिरामध्ये जात आहे हे पाहू शकतो भवानी मातेच्या मंदिरात जात असताना या ठिकाणी दोन्ही बाजूला असे भक्कम बुरुज पाहायला भेटत आहे व अशा या दरवाज्यातून आपण आता मंदिरामध्ये प्रवेश करत आहे या मंदिराला सर्व बाजूनी व्यवस्थित अशी तटबंदी आहे तटबंदीयुक्त पॅक असणारा मंदिर परिसर आपणाला या ठिकाणी पाहायला भेटत आहे शांत सुंदर निसर्गाच्या सानिध्यात असणारे हे भवानी मातेचे मंदिर आज आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटत आहे पाऊ पाहू शकतो आपण असा पूर्ण आपण वर जाऊन हा किल्ला व्यवस्थित पाहणार आहे मंदिर परिसर पाहायला भेटत आहे चारी कोपऱ्यावर चार भक्कम असे बुरुज आहे मंदिराला म्हणजे मंदिरालासुद्धा या ठिकाणी पूर्ण तटबंदीयुक्त पॅक केलेलं आपल्याला या ठिकाणी असं पाहायला भेटत आहे आता आपण वरील बाजू जाऊन या मंदिराची चारी बाजूने पाहणी करणार आहोत व नंतर आपण या ठिकाणी मंदिरामध्ये जाऊन भवानी मातेचे दर्शन घेऊन आपण पुण्याच्या दिशेने प्रस्थान करणार आहोत तर चला पाहू पाव शक्ती मंदिराचा पाठीमागील भाग असा पहिला भेटत आहे भवानी मातेच्या मंदिराचा पाठीमागील भाग आपण आता व्यवस्थित वरच्या बाजूने पूर्ण फेरी मारू जवळपास बऱ्या तीन बुरजांवर जाता येते पाहू शकतो हे पण आता हा जो पहिला बुरुज आहे तो पाण्यासाठी आलेलो या ठिकाणी एक बुरुज आहे समोरच्या बाजूचे एक बुरुज आहे तसेच त्याही कोपऱ्यात एक बुरुज आहे व मधोमध मद मंदिर पाहायला भेटत आहे पूर्ण आपण भाग वरच्या बाजूने प्रथम फिरून घेऊ तटबंदीवरून या ठिकाणी येताना अतिशय सावधगिरीने आला तर या किंवा नाही आला तरी चालेल कारण थोडा रिस्की आहे की पाहू दुसरा बुरुज या ठिकाणी हा असा दुसरा बुरुज पाहायला भेटत आहे हा बुरुज पाहून आपण आता या ठिकाणी जो चौथा बुरुज आहे तो पाहण्यासाठी निघालेलो आहे पाहू शकतोय असा बुरुज आहे व या ठिकाणी एक छोटंसं आयलंड आपणाला असं आयलंड आहे व हा संध्याकाळच्या वेळेस विहंगम दृश्य पण आता या बाजूनी कडक्या बुरगाव जात आहे पाहू शकतो आपण थोडसरा या ठिकाणी झाडी आहे आलेलो आहे आपण आता शेवटच्या बुरुजावर चौथ्या बुरजावर थोडस अवघड आहे अवघड म्हणण्यापेक्षा त्याचे दगड निष्ठा चाललेले आहेत मी पाहू शकतो समोरच्या बाजूस धर्मवीर गड आपल्याला पाहायला भेटत आहे की पाहू शकतो पाहू शकतो आपण आता या भवानी मातेच्या मंदिराच्या बाजूला जी गडी आहे त्या गडीला आपण आता पूर्ण चारी बाजूने व्यवस्थित पाहिलेले आहे व चारी बाजूने पाहून झाल्यानंतर आपण आता बाहेरच्या बाज बाजूने याचे आपणाला व्यवस्थित असे दर्शन देणार आहे व या ठिकाणी आपण ह्या किल्ल्याची व या, या भवानी मातेच्या गडीची गडफेरी पूर्ण करणार आहोत भवानी मातेचे मंदिर आहे ठिकाणी लॉक असल्यामुळे आपण जाऊ नाही शकत पण जेवढं आहे तेवढं पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे हे पाहू शकतोय गडीच्या पाठीमागचा भाग आहे असा हा भावानी मातेचा गडीचा भाग आहे मंदिर आहे ठीक आहे परंतु या ठिकाणी ही गडी आहे हे निश्चितच आहे कारण पाहू शकतो चारी कोपऱ्यात चार भक्कम असे बुरुज आहेत व या ठिकाणी आपणाला बंदुकीचा मारा करण्यासाठी जंग्यासुद्धा पाहायला भेटत आहेत म्हणजे मंदिराला तर आपण एवढ्या प्रमाणात करू शकत नाही बरोबर तर ही एक गडीच आहे हे पाहू शकते वा पहा याला असं दिसत आहे पाठीमागच्या बाजूने गडीचा भाग हे पाहू शकतो गडी पाहत म्हणत आलेलं आहे त्या बॅक साईडला हे पा असंही पाणी भरपूर आहे मग आपणाला कुठून जाता येते या ठिकाणावरून आपणाला एकूण तीन बुरुज पाहायला भेटत आहेत या ठिकाणावरून एकूण तीन बुरुज या गडीचे पाहिला भेटत आहेत व्यवस्थित आपण आता सर्व पाहिलेले आहे चला पाठीमागच्या वाजत आलेले गडीच्या या वाडीचा किल्ला बहादूरगड व हे पाहू शकतो आहे गडीच्या आतील बाजूस या ठिकाणी सुद्धा आहेत प्राचीन पहिली समाधी पाहून झाल्यानंतर या ठिकाणी आपणाला अजून दोन समाधी अशा पाहायला भेटत आहेत अज्ञातवीरांच्या समाधी येथे भवानी माता मंदिर पाहण्यासाठी जात असताना या ठिकाणी हा एक दरवाजा आपणाला पाहायला भेटतो व या ठिकाणी असणारी ही अशी अखंड तटबंदी आपल्याला या ठिकाणी खूप लांबपर्यंत पाहायला भेटत आहे येथे आपण एक बुरुज पाहू शकतो हो जो सध्या ढासळलेला आहे आपण येथे आपल्याला वाड्याचे अवशेष पाहायला भेटतात ह्याला वेस किंवा वाड्याचे अवशेष हे आपण बोलू शकतो का की इतक्या लांब पर्यंत असणारे असे वाडे किंवा वेस तर नसतेच या ठिकाणी पाहू शकते पांडे पेडगावचा बुईकुट किल्ला असा बोर्ड लिहिलेला आहे किल्ले धर्मवीरगड